सर्जाचं नियोजन काय? तर सर्जा उद्या मुळशीला येणार आहे. मुळशीला उद्या मैदान आहे, त्या मुळशीच्या मैदानात सर्जा येणार आहे. त्याच्यामुळं उद्या सर्जा आणि बकासुर पुन्हा एकदा तुम्हाला गटातच लढत दिसेल, कारण उद्या बकासूरचा पायरा आहे माझ्या माहितीनुसार मानगरच्या वादळ सोबत आहे आणि आपल्या सर्जाचा पायरा उद्या सांगतो, उद्या कळेल मैदानात आल्यानंतर. त्याच्यामुळे उद्या पुन्हा एकदा गटात गाडी तुम्हाला दिसेल. मजा म्हणून करतो आपण, एक आनंद, लोकांना आनंद मिळावा, चांगल्या पद्धतीच्या शर्यती पाहायला मिळाव्यात म्हणून उद्या सुद्धा सुंदर अशी तुम्हाला शर्यत पाहायला मिळेल. त्याच्यामुळं उद्या सर्जा बकासूर तुम्हाला मुळशीत पाहायला मिळतील. मी माझं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. स्वप्न यशस्वी होईल नाही होईल माहीत नाही, मात्र स्वप्नांचा पाठलाग करणं मला आवडतं आणि जोपर्यंत मी स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या स्वप्नांचा पाठलाग नक्की करणार. हार जीत ह्या खेळाच्या बाजू आहेत. लोकांनी मला काही का म्हणाना की बाबा सर मुद्दाम करतायत, मुद्दाम गटात गाडी झोपतायत, पण मजा त्यातच आहे. गटातच खेळण्यात मजा आहे, कोणाला भिवून खेळण्यात काहीच मजा नाही. बकासूर तर माझ्या आवडीचा बैल आहे. बरेच जण म्हणतात सरांची ईर्ष्या आहे, ईर्ष्या वगैरे काही नाही. एक चांगल्या पद्धतीची शर्यत पाहायला मिळावी म्हणून आपण गटात गाडी टाकत असतो, कारण गटात अटीतटीची लढत होते. आतापर्यंत आपण तीन वेळा गटात गाडी टाकली, तिन्ही वेळेस आपला पराभव झाला. मात्र यावेळेस नक्की विजय होईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. चांगल्याच पायऱ्यात आहे, तुल्यबळ पायऱ्यात आहे आणि नक्कीच कशा पद्धतीने गाडी पळेल हे पाहणं पण औत्सुक्याचं ठरेल. आणि उद्या मला बड्डेचं गिफ्ट मिळणार का, माझा सर्जा मला उद्या बड्डेचं गिफ्ट देणार का, ते पाहणं खरं गरजेचं आहे. कारण मोहिल म्हटला होता, सर तुमचं स्वप्न स्वप्न नाही राहणार, मी पूर्ण करणार. बघूया उद्याच्या मैदानात मोहिल काय करतोय. मोहिल पण माझा चांगला मित्र आहे. त्याचबरोबर आमचे रणजित बनसोडे उर्फ मी ज्यांना प्रेमानं कलिंगड म्हणतो ते सुद्धा उद्या तिथे येणार आहेत. त्यांचं सुद्धा इच्छा आहे की तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करावं. नक्कीच रणजित बनसोडे यांना माझा शब्द आहे. बनसोडे सर, तुम्ही म्हटलं होतं ना स्वप्न स्वप्नच राहणार, तर नक्कीच मी स्वप्नांचा पाठलाग करणारा जिद्दी माणूस आहे. आणि मी पोलीस भरतीमध्ये हेच लोकांना शिकवत असतो, आर्मी भरतीमध्ये, की जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत हटायचं नाही, थाटायचं नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत मला विजय मिळत नाही तोपर्यंत मी हटणार नाही.